सिद्धरामेश्वराच्या सिद्धरामेश्वराच्या चरणानं स्पर्श झालेल्या या सोलापूरच्या क्रांतिकारी भूमीमध्ये Jankalyan multistate cooperative society limited Solapur च्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि अतिशय चाणक्य असलेले आमचे सगळे कर्मचारी, या संस्थेचे संस्थापक सन्माननीय राजेंद्रजी हजारे साहेब, ज्यांच्या नजरेतून डोळ्यात तेल घालून हे सगळं बघितलं जातं, त्या सौ आशाताई हजारे, वयानं ज्ञानानं मोठी असलेली सर्व सभागृहातील ज्येष्ठ मंडळी आणि मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय भालके आप्पा, सर्व संचालक मंडळ आणि आपण सर्वजण. पहिल्यांदा ज्या ज्या मुलांनी त्यांच्या त्यांच्या आयुष्यांमध्ये अतिशय चांगलं यश मिळवलं त्या पालकांसाठी आणि त्या विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. संस्थेचं सुद्धा मनापासून अभिनंदन की गेली तेरा वर्षामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं सर्वसाधारण सभा घेणारी आणि जिल्ह्यामध्ये तेरा टक्के लाभांश वाटप करणारी एकमेव मल्टीस्टेट आहे. त्याच्यासाठी संचालक मंडळाचा आणि चेअरमन साहेबांचं एकदा अभिनंदन. मित्रांनो, अनेक संस्था आणि सहकार बघितलेली आपण सगळी माणसं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सहकाराचं काय झालंय हे तुम्हाला माझ्यासारख्या माणसानं सांगायची आवश्यकता नाही, पण जिल्ह्यामध्ये सहकाराला जेव्हा अधोगती लागते, पण अशा काही संस्था इतकं सुंदर काम करतात, हेच काम सामान्य माणसांचं आणि ठेवीदारांचं हित रक्षण करणार आहे असं मला स्वतःला वाटायला लागतंय. पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन, कारण तुम्ही पैसेवाली माणसं आहे. आम्ही जेव्हा शिक्षकांपुढे बोलतो, सरकारी कार्यालयांमध्ये मॅडम बोलतो, तेव्हा अनेक सगळी माणसं अशी गंभीर बसलेली असतात, पण पैसेवाली माणसं जरा उत्साही असतात, कारण जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गुजराती, सिंधी, मारवाडी समाजांमध्ये अनेक पद्धतीचे व्यवसाय केले जातात आणि स्वतःला आर्थिक शिस्त लाभावी अशा पद्धतीचं महत्त्व त्या माणसांच्या जगण्यामधून असतं. त्यामुळं पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की या संस्थेनं दोनशे चाळीस करोड रुपयाचा टप्पा ठेवींच्या बाबतीत गाठलेला आहे फक्त तेरा वर्षांमध्ये. तेरा वर्षाचं एखादं बाळ आपण मराठी माणसं आहे, टाळ्या वाजवताना सुद्धा राणा इकडं तिकडं बघतात, म्हणले वाजवू का कसं? तुम्हाला जेव्हा जेव्हा टाळ्या वाजवाव्याशा वाटतील तेव्हा मन लावून वाजवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला हसावंसं वाटेल तेव्हा मन लावून हसा. जर एखाद्याला अशी जरी शिट्टी मारावीशी वाटली तरी ती मारा, कारण ही तिन्ही लक्षणं ज्याच्यामध्ये असतात त्याला पैसेवाला माणूस म्हणतात. पैसेवाला माणूस कधी मान टाकतो का? कर्जवाला सुद्धा आता मान टाकेना. त्यामुळे ठेवीदारांना तर एकदम उत्तम पद्धतीचं काम बदले महाराज केलं पाहिजे आणि त्याला असं वाटलं पाहिजे की आपण उत्तम पद्धतीची ठेव एका योग्य आणि चांगल्या विश्वासू संस्थेत ठेवली आहे. पाच ठिकाणच्या शाखांच्या जागा संस्थेच्या स्वतःच्या झालेल्या आहेत. मित्रांनो, तेरा वर्षाच्या पोराला, तेरा वर्षाचं बाळ असतं, त्याला जास्त काही कळत नसतं, ते चालत असतं, पडत असतं, पुन्हा उभा राहत असतं, पुन्हा चालत असतं, पुन्हा माझ्यासारखा एखादा शहाणा माणूस त्याला खाली ओढत असतो, पुन्हा ते अजून निसटून पुन्हा चालायला लागतं. आप्पा ह्यांचं वय फक्त तेरा वर्ष आहे आणि तेराव्या वर्षामध्ये यांनी अडीचशे करोड रुपयापर्यंतची मजल गाठली आहे. म्हणजे आगामी वीस वर्षापर्यंत एक हजार करोड रुपये तुम्ही गाठणार याच्यात शंका नाही. त्यामुळं संस्था किती काटकसरीची आहे या कार्यक्रमाचा मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं होता सचिन सुरवसे साहेब येत आहेत. मी कालपासून त्यांना म्हणतोय, अरे पत्रिका टाका ना, प्रमुख पाहुण्याला तरी पत्रिका. त्यांनी सांगितलं या वर्षी सगळं काटकसरीनं ठरलंय म्हणले, त्याच्यातच एडिट करून टाकलंय. मित्रांनो, स्वर्गीय आमची कालभैरव नागरी सहकारी पतसंस्था आहे बार्शीला, साहेब दहा वर्ष ते चेअरमन साहेब असेच टोपीवाले होते तुमच्यासारखे नाप्पासारखे. दहा वर्ष एकच बॅनर, फक्त तारीखच खोडायची, पुन्हा नवीन तारीख. मी म्हणलं असं का करताय? तर त्यांनी सांगितलं ही संस्था निवेदक साहेब ठेवीदारांची आहे, सामान्य माणसांचं हित जम जपणारी संस्था आहे. दोन हजार रुपयाचा एखादा डिजिटल बॅनर लावला आणि पाच हजाराच्या पत्रिका छापला म्हणजे काही संस्था वाटत नाही. काटकसरीनं जी माणसं संस्था चालवतात ते यशस्वी माणसाचं लक्षण आहे. मी अनेक एजीएम केलेला माणूस आहे आप्पा. एजीएमला धापाचच माणसं असतात, चेअरमन साहेब मागून सांगत असतात तेवढ्या खुर्च्या काढून टाक. म्हणलं का? तर म्हणले जास्त बसतात. आणि हे चेअरमन साहेब वरून सांगत होते अजून एक मध्ये लाईन लाव, पुन्हा एक पाठीमागं लाव, आपल्या सभासा कर्मचाऱ्यांसाठी पाठीमागं एक रांग वाढव. मित्रांनो, सशक्त माणूस कशाला ओळखायचं? तर ज्याचा आवाज खणखणीत आहे, ज्याच्या जगण्याची प्रेरणा आहे, ज्याच्यामध्ये उत्साह आहे, त्याला सशक्त माणूस म्हणायचं. सशक्त संस्था कशाला म्हणायचं? जी दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या पहिल्या दिवशी तेरा टक्के लाभांश जाहीर करते, ती सशक्त संस्थेचं लक्षण आहे.
ज्याची एजीएम अशी वाजवून होते. मी मगापासून आमच्या स्पीकरवाल्याला सांगत होतो, ढोल हलकी काय काय नाही साहेब म्हणले, मला आदल्या दिवशीच ह्याचे पैसे मिळालेत म्हणले. सशक्त माणसाचं लक्षण आहे. पाच संस्थांच्या जागा स्वतःच्या असणं, तेरा टक्के डिव्हिडंड देणं, अडीचशे कोटी रुपये क्रॉस करणं, सत्तावीस शाखा असणं आणि एकशे दहा कर्मचाऱ्यांचा संसार चालवणं ही सशक्त माणसाचं लक्षण असं मला स्वतःला वाटतं. आणि मी पवार आहे, त्यामुळे राज्यातलं, गावातलं, जिल्ह्यातलं बऱ्यापैकी मला जरा जास्त कळतं, कारण अनेक संस्था, या संस्थेचा मी ठेवीदार आहे. जर कुणाला कुणाच्या ठेवीबद्दल शंका असेल तर मी या संस्थेचा ठेवीदार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की आपण सशक्त संस्थेमध्ये आपली ठेव ठेवली आहे, याच्याबद्दल निश्चिंत राहा. अनेक गुजराती, मारवाडी, सिंधी समाजांबद्दल मला जास्त आस्था आहे, कारण ही माणसं डोळ्यात तेल घालून व्यवसाय करत असतात. आणि ज्या संस्थेत आप्पा मराठी माणसांमध्ये सुद्धा ज्याच्या धंद्यात बायकोचं लक्ष असतं तिथं नवऱ्याला थोडी सुद्धा हालचाल करता येत नाही. हजारे साहेब मगापासून म्हणले असतील कशाला बोलवलं ह्यांना, चालले होते पुण्याला, तिकडून तिकडं जाऊ द्यायचं. मित्रांनो, या संस्थेतली प्रत्येक ठेव, कर्ज हजारे माझ हजारे मॅडमच्या स्कॅनरमधून गेल्याशिवाय पुढे जात नाही असा विश्वास मला आहे. कारण हजारे मॅडम प्रत्येक गोष्ट बघतायत. त्या दोघांच्याही कमरेला आता बेल्ट आहे. हजारे साहेब जाताना आम्हाला शर्ट वर कडून दाखवा, कारण अठरा अठरा तास काम करणारा माणूस सहाशे किलोमीटर एका दिवसातला प्रवास करत होता, तेव्हा आज तो या संस्थेचा चेअरमन आहे. एखादा माणूस एका रात्री उगीच यशस्वी होत नसतो. मित्रांनो, सख्या पोरीच्या हातात आणि बायकोच्या हातात लोक आता शंभर रुपये देत नाहीत. अडीचशे करोड रुपये सोलापुरातल्या जनतेनं हजारे साहेब तुमच्याकडे दिलेत. ही अत्यंत यशाची आणि अनुभवाची आणि विश्वासाची गोष्ट असा माझा दावा आहे. इथं अनेक बसलेल्या ठेवीदारांना तुमच्या संस्थेत ठेव ठेवली आहे हे त्याच्या बायकोला सुद्धा माहित नाही. कारण बायकोला जर कळलं नवऱ्याकडे एवढ्या ठेवीच्या पावती आहेत तर बायको त्या पटीत खर्च करते. त्यामुळे अनेक नवऱ्याचं मनापासून अभिनंदन. काही नवऱ्यांना हसायला आलंय, ते म्हणले असतील हे खरं आहे. आणि म्हणून बचत ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. माझी आजी पूर्वी घरातल्या मडक्यात पैसे ठेवायची, आता मडक्यात पैसे ठेवू नका, आता ते बँकेमध्ये ठेवा, लॉकरमध्ये ठेवा. मी अशी अनेक माणसं बघितले. हजारे साहेब तुमचं कौतुक याच्यासाठी की सामान्य माणसांचं दुःख पुसण्यासाठी आता पतसंस्था, सहकारी संस्था आणि बँकांची गरज आहे. नाहीतर गावामध्ये अनेक सावकार बसलेले आहेत. मी अनेक इथं माणसं बघतोय, अठ्ठ्याण्णव हजार रुपये सावकाराचाच हप्ता भरतोय.
जगण्यातले पैसे जेव्हा आपण बँकांमध्ये ठेवायला लागतो, अतिशय अल्प कर्जांमध्ये चार टक्केचा रेशो असतो. चांगली ठेव ठेवली तर तुम्हाला चांगले पैसे मिळतात, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं कर्ज मिळतं. त्यामुळे इथून पुढच्या काळांमध्ये संस्था अशीच काटकसरी चालवा. मी मागे एका शाखेत गेलो होतो आणि शाखेतल्या माणसाला मला काहीतरी लिहायचं होतं, त्यालाही मी कागद मागितला, मॅडम ते बी तुमच्यावरच गेलंय. त्यानेही मला एक बाजू वापरलेली आणि दुसरा कोरा कागद दिला. म्हणलं ही पक्क जास्त दिवस चालतंय. तुम्ही अनेक सरकारी सहकारी डी सी सी बँकेमध्ये, अनेक सहकारी संस्थांमध्ये जा, डायरेक्टरने एक कागद म्हणाला की तिथला शिपाई पाच सहा कोरे कागद घेऊन येतो. म्हणलं रिमच वाटून टाकतंय आज हे, कारण ती रिम, तो कागद, ते पासबुक हे सभासदांच्या पैशातून आलेला आहे, श्रमाच्या आणि कष्टकरी माणसाच्या पैशातून ते आलेलं आहे. त्यामुळे इतकी जाणीव सगळ्या आपल्या कर्मचाऱ्याला असली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, ही संस्था चालवत असताना या दोन्ही माणसांना अनेक वर्ष सहकारातला अनुभव होता. म्हणजे कुणाची तर बघून, कुणाला तर वाटतंय म्हणून, पोरं मोठी व्हायला लागलेत म्हणून आपण एखादी सहकारी संस्था काढली पाहिजे असं इंजिनियर साहेब कधीच वाटलं नाही. त्यामुळे त्यांनी असं ठरवलंय की आपल्याला चांगल्या लोकांचे पैसे जोपासता आले पाहिजेत, एकमेकांना हातात हात घालून काम करता आलं पाहिजे, ठेवीदारांना चांगलं व्याज देता आलं पाहिजे, चांगली वसुली करता आली पाहिजे. मी अनेक वेळा बोलताना सांगत असतो की कर्ज घेताना अनेक जणांना असं वाटत असतं आणि किती पारदर्शकता आहे, तुम्हाला अहवाल वाचायला मिळेल, सगळ्या गोष्टी तुमच्या हातात दिल्या जातील, प्रत्येक गोष्ट सभासदांसाठी इथं येऊन विचारायची व्यवस्था त्यांनी केली आहे. मला स्वतःला असं वाटतंय पारदर्शकतेशिवाय कोणतीही गोष्ट चालत नसते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं ट्रान्सपरन्सी आहे. आता राज्य शासनांमध्ये ट्रान्सपरन्सी आली आहे. साहेब, मी ट्रान्सपरन्सी ॲक्ट शिकवतो राज्यातल्या बहात्तर हजार I S, I P S, tehsildar, B D O, talathi, D Y S P अशा माणसांना ट्रान्सपरन्सी ॲक्ट आलाय. त्यामुळे संस्थेमधल्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. ग्राहक हा केंद्रस्थानी मानून तुम्ही इथून पुढच्या काळांमध्ये काम केलं पाहिजे. डोर स्टेप बँकिंग आलंय. मी जर माझ्या घरात उतानं झोपून बँक ऑफ महाराष्ट्राला फोन केला आणि मला वीस लाख रुपयाचं कर्ज पाहिजे म्हणलं की ते घरी येतंय. कर्मचाऱ्यांनी असं वाटता कामा नये की मी कसं काय घरी जाऊ. Bank of Maharashtra, State Bank ह्या सगळ्या बँका आता कर्मचारी याच्या घरी येत आहेत. काल मी एका सहकारातल्या पंढरपुरामध्ये वीस दोन हजार करोड रुपये असलेल्या माणसाच्या बरोबर होतो. त्यांनी सांगितलं, साहेब सहकारी बँकांमध्ये चांगला कर्जदार मिळणं अत्यंत मुश्किल झालंय. एखादी बँक चालवणं ही ठेवीदारांपेक्षा सुद्धा कर्जदार त्याला मिळाला पाहिजे आणि तो प्रामाणिक मिळाला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, घेतलेलं कर्ज आपण प्रामाणिकपणे फेडलं पाहिजे. आपण ज्या पद्धतीनं सल्लागारांचं कौतुक मी मगापासून विचारलं, साहेब ही टोपीवाली माणसं कोण आहेत? त्यांनी सांगितले ही संस्थेचे खरा आरसा आहेत आणि हे सगळ्या शाखेचे टोपीवाले सगळे सल्लागार आहेत. ज्या शाखांमध्ये सल्लागार जीन पॅन्टवाला आणि टॉपवाला आला की ओळखायचं ते ऑनलाईनच विकून टाकतंय सगळं.
पण टोपीवाली माणसं अतिशय अदबीनं, काळजीनं, पैसा न पैसा, रुपया ना रुपयाचा हिशोब करून ती सगळी माणसं या सगळ्यांचा हिशोब करत असतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं चांगलं नियोजन करा. आपल्याला तेराच वर्ष झाले, तेरा वर्षांमध्ये अनेक त्रास झाला असेल, यातना झाल्या असतील, कष्ट झाले असतील, कुणी वेगवेगळ्या गोष्टी घडल्या असतील, पण त्याच्यातून सुद्धा अतिशय हिमतीनं तुम्ही उभा आहेत. तुम्हाला माहिती आहे की राज्यामध्ये अनेक सहकारांची पडझड झाली आहे आणि त्या पडझडीत सुद्धा तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीचं काम करा. पण मी बऱ्याच वेळा बघतोय साहेब, मला आता असं वाटतंय, मी अनेक संस्थांच्या शाखांच्या काही व्हिडिओ बघतोय, काही इमेजेस बघतोय. जनकल्याण मल्टीस्टेटनं भविष्य काळामध्ये सोशल मीडियावर आलं पाहिजे. चांगला रील, चांगल्या कर्जदारांचा सन्मान केला, त्याची प्रतिक्रिया बाहेर घ्या. तू आमचं पाचवं कर्ज घेतलंय आणि तुला आता कसं वाटतंय, तुझा संसार आता मोठा झालाय का, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया तुम्हाला घेता आल्या पाहिजे. चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग करा, चांगल्या पद्धतीचं ब्रँडिंग करा, कारण इथून पुढचा काळ हा सोशल मीडियाचा आहे. जर तुम्ही असं म्हणालात की आम्हाला काही त्याची गरज नाही, अशा म्हणणाऱ्या सिन्नी नावाचा एक पंखा होता, एच एम टी नावाचं एक घड्याळ होतं. ते सिन्नी नावाचा पंखा, एच एम टी नावाचं घड्याळ काळाबरोबर बदललं नाही, त्या सगळ्यांचा मोटरोला झालाय. किंवा नोकिया अकराशे नावाचा एक पीस होता, त्याला अनेक लोकांनी सांगितलं की आम्हाला टच स्क्रीनवाला हवा आहे. त्यांनी सांगितलं आम्ही तसलं तयार करत नाही, आम्ही असलं बटनावालंच तयार करतोय. लोकांनी त्याला रिप्लेस केलं आणि टच स्क्रीनवाले मोबाईल आता बाजारांमध्ये आले. मला सांगायचं आहे काय की या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये उत्तम पद्धतीचं काम करायचं असेल, अनेक चांगले कर्जदार मी समाजात बघतोय, आदर्श स्त्री पुरस्कार मिळालेले ते आमच्या एक भगिनी इकडे आलेत की त्यांनी चार दोन व्यवसाय स्वतःचे करतात आणि ह्या सगळ्या व्यवसायांमधून खूप स्वतःचं यश मिळवण्यासाठीचं ते काम करत असतात. त्यामुळं पुरुषांपेक्षा महिलांना जास्तीत जास्त कर्ज वाटा. साहेब, पुरुषांचा तुम्ही अनुभव बघताय, आम्ही सगळी माणसं बघतोय, घेतलेल्या कर्जासाठी पुरुष थोडे दिवस थांबा म्हणायची शक्यता आहे. सुरसे साहेब, तुम्हाला कर्ज वसूल करताना तुम्ही वसुलीचे प्रमुख आहे. पुरुषांपेक्षा महिलाचं कर्ज वसूल करणं अत्यंत सोपं. पुरुष म्हणतोय उद्या येतो, फुकट दिलं काय, व्याज चालू नाही काय, दम धरा. पण बाई सांगते माझ्या दाराला यायचं नाही, तुमचा जेवढा हप्ता असेल तेवढे सगळे पैसे भरले जातील. मित्रांनो, महिला ह्या पुरुषांपेक्षा जास्त काटकसरी असतात आणि अत्यंत प्रामाणिक असतात, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. ज्या घरात बाईचं अस्तित्व नसतं ते घर स्मशानासारखं असतं, हे मी काय तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे महिला ह्या अत्यंत प्रामाणिक पद्धतीनं पैसे परत देत असतात. म्हसवडला चेतना सिन्हा नावाची एक बाई आहे, त्या ताईंची बँक आहे, ती बँक फक्त महिलांना कर्ज देते, पुरुषाला कर्जच देत नाही.
आम्ही अभ्यास दौऱ्यांमध्ये त्यांना विचारलं, ऐकच का? ते म्हणजे पुरुष पेक्षा महिला आमची खूप प्रामाणिक असते. शंभर टक्के कर्ज महिलांना दिलं जातं आप्पा, आणि महिलांना दिलेलं कर्ज शून्य टक्के. हजारे मॅडम, तुमचं मनापासून कौतुक. आम्ही अनेक चार पाच टक्के एन पी असलेल्या संस्था बघतोय, तुमचा एन पी I शून्य पॉईंट अठ्ठ्याण्णव, एक टक्क्याच्या पण आत. तुमचं पण एकदा मनापासून अभिनंदन. मी काय गुडी गुडी बोलायला आलो नाही. पाच टक्के एन पी असतो तर मी ह्या कार्यक्रमालाच आलो नसतो. कारण अनेक लोक सांगतात, पवार साहेब तुम्ही बोललात म्हणून मी पाच लाख रुपयाची ठेव तिथं ठेवली आहे, आणि हे खरं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं अभिनंदन याच्यासाठी की महिलांना कर्ज द्या. महिला अत्यंत प्रामाणिक असतात, काळजीनं पैसे भरतात आणि ते भरलेले पैसे प्रामाणिकपणे संसार मोठा होतो. जगातला कुठलाच माणूस बिगर कर्जाचा मोठा होत नसतो. असे अनेक स्वकर्तृत्वान माणसं आहेत. बचतीच्या सवय लावा, शेतकरी मेळावे घ्या, महिलांना लहानपणापासून त्याला गुंतवणूक शिकवा, ऑनलाईन गोल्ड शिकवा. फोनपे सारख्या माणसाने आता पर डे गोल्ड इन्व्हेस्टमेंट आणली आहे. लहान पोरांना सुद्धा बचतीच्या कार्यशाळा शिकवा. लहान पोरांना सुरवसे साहेब आपल्या संस्थेच्या वतीनं छान गल्ला भेट द्या आणि त्याला सांगा दरवर्षी जून महिन्यात संस्था तुला गल्ला आणून देईल, एप्रिल महिन्यामध्ये मार्चमध्ये संस्था गल्ला फोडेल आणि ते पैसे आम्ही तुला तुझ्या खात्यावर टाकले जातील. काही नाविन्यपूर्ण योजना ना की ज्याच्यामध्ये अनेक इनोव्हेटिव्ह शेतकरी असतात, अनेक वेगवेगळ्या गोष्टी असतात. पण हे सगळं काम करायचं असेल तर कर्मचारी सुद्धा आपला तेवढाच ताकदीचा असला पाहिजे. खरंच त्या ज्या शाखेचा पहिला नंबर आला त्यांचं कौतुक, एकवीस हजार रुपयाचं बक्षीस त्यांना मिळालं. आणि मग ज्यांचा नंबर आला ना ते काय, ते पण काम करत असतात. पण शिव खेरा नावाचा जागतिक स्पीकर असं म्हणतो, जीतने वाला कोई अलग काम नहीं करता, वे हर काम अलग ढंग से करते हैं. यशस्वी होणारा कुठलाच माणूस वेगळं काहीच करत नसतो, पण तेच काम थोड्याशा वेगळ्या स्टाईलनं करत असतो, म्हणून तो यशस्वी होत असतो. तुम्ही कधी रिच डॅड पुअर डॅड नावाचं एक पुस्तक ऐकलंय, वाचलंय का बघा. आता अर्थशास्त्रावर, पैशावर, बचतीवर प्रचंड पुस्तकं आलेत, चांगले पॉडकास्ट आलेत. मला असं वाटतं की आता तुम्ही ते केलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला बचतीची सवय लागली पाहिजे, तुमच्या पैसे उशाला असले पाहिजे. आणि माणसाला पैसे असतील तर गावात सुद्धा सन्मानानं बघितलं जातं. पतसंस्था, बँका सुद्धा आता सिबिल बघतात. सिबिल येण्यानं प्रामाणिक माणसाची चांगली सोय झाली आहे. अनेक बँका सांगतात काय बघू नको म्हणले, त्याचं फक्त सिबिल बघ. आप्पा तुमच्या काळात सिबिल बघायची पद्धत नव्हती. काल परवाचा किस्सा सांगतो, जळगावला एका मुलीचं लग्न जमलं, मुलगी पसंत झाली, जेवणाचा कार्यक्रम झाला. त्या मुलीचा मामा मुलीबरोबर बेडरूममध्ये गप्पा मारत बसला होता आणि तिनं मुलीनं असं सांगितलं, मामा पोरगं छान आहे, सगळं बरं आहे, आपल्याला आवडलंय, पाहुणे लागतात, सगळं खरं आहे, पण ह्याचा सिबिल बघ म्हणले. सिबिल आता मोबाईलवर पण बघता येतो.
मित्रांनो, त्या पोराचा सिबिल बघितला, सिबिल होता तीनशे चौतीस आणि त्याच्याकडे कर्ज होतं तेरा लाख रुपये. पोरीनं त्याला सांगितलं, ती जेवलंय का बघा, त्याला जेवायला सुद्धा देऊ नका, लग्नाच्या अगोदर ह्याच्यावर तेरा लाख रुपयाचं कर्ज आहे, म्हणले मला याच्याशी लग्न करायचं नाही. मित्रांनो, पोरी इतक्या सजग झालेत. आमची एक एम बी बी एस झालेली डॉक्टर ताई होती, चौऱ्याण्णव टक्के मार्क पडलेली एक मुलगी पण इकडे होती. या सगळ्या मुलींना आता स्वातंत्र्य आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, संस्थेचा कर्मचाऱ्याचा जसा सिबिल बघितला जातो तसा संस्थेचा सुद्धा आम्ही एन पी ए बघत असतो. सभासद सभासद खूप चाणक्य असतंय. ते काय उगाच इकडे सगळे काही इतर पतसंस्थावाले, बँकावाले सोलापुरातले मेले का इकडेच आणून ठेवायला त्याला काही काम नाही का? पण तो सगळ्यात महत्त्वाचा सभासद म्हणत असतो की मला चांगली सशक्त संस्था बघायची आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना विनंती आहे, काही जणांमुळे आळस नक्की आलेला असेल, काम करून करून ते जरा थकून गेलेलं असतंय, पण त्यानं पुढं इथून पुढं सुद्धा कात टाकली पाहिजे. कारण आता डोर स्टेप बँकिंग आलंय, कॉर्पोरेट बँकिंग आलंय, बँका लोकांच्या दारात चाललेत. आता शाखेत बसायचे दिवस आता संपलेले आहेत. जो शाखा अधिकारी लोकांपर्यंत फिरतो, त्या मुरुडची दोन मुलं, त्याला कानात विचारलं मी, सगळ्यात जास्त सोने तारण कर्ज त्या पोरानं दिलंय, त्याचं मनापासून कौतुक. त्याला विचारलं तुझं लग्न झालंय का? त्यांनी सांगितलं साहेब झालं नाही अजून. तू काय काळजी करू नको, आपल्या शाखेमध्ये असे अनेक ठेवीदार आहेत की अशा कर्तृत्वान माणसांच्या शोधात आहेत. दोन करोड रुपयाचं गोल्डचं लोन त्यानं केलंय, ही साधी गोष्ट नाही. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. भविष्य काळांमध्ये तुम्हा सगळ्या मंडळींना सारखं सारखं ट्रेनिंग दिलं पाहिजे. लाकूड तोड्या कधीही एकच कुऱ्हाड शेवटच्या दिवसापर्यंत हजारे साहेब लावत नसतो. आता त्याचे धार लावायचे दिवस आलेले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी दर महिन्याला साहेब वेगवेगळं प्रशिक्षण ठेवा, कारण प्रशिक्षणात सगळ्याच गोष्टी काही त्याला माहीत नसतात. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या गोष्टी त्याला कळल्या पाहिजेत, माहीत झाल्या पाहिजेत आणि त्याच्यातून त्याची कार्यक्षमता वाढत असते. आपण उपलब्ध परिस्थितीतून त्याला घेऊन आलोय शाखेत. पहिल्या दिवशी त्याला डेबिट क्रेडिट सुद्धा काय माहीत नव्हतं, पण इथं आल्यावर त्याला कळलं की डेबिट काय असतं, क्रेडिट काय असतं, कर्ज घेताना काय लोक किती गोड बोलतात, किती वाईट वाईट अनुभव ते आमच्या सुरवशे साहेबांना आला. त्यांच्या डोक्याकडची केस बघा तुम्ही एकदा, प्रामाणिक वसूल करतंय, सगळं निघून गेलंय. माणसं कर्ज घेताना गोड बोलतात, माझाही स्वभाव तुमचाही स्वभाव. कर्ज घेताना गोड बोलणे आणि देताना चाललोय काय, थांबा, दम नाही का, वेळ नाही, कोर्टात घाल. ते माणसं काय इतकी बदलतात माहीत नाही. पण परमेश्वर कुणाला सोडत नाही, नियती कधी कुणाला सोडत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे अनेक माणसांनी, आणि सुरवशे तर आमचं इतकं चिकट आहे, कुणाचंही थकलेलं सुद्धा घेऊनच येतंय, वसूलच करतंय. कारण ते ठेवीदाराचे सामान्य शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते. हजारे साहेबांनी काही खिशातून घालून संस्था उभी केली नाही.
लोकांनी ठेवलेल्या पैशाला शंभर टक्के त्यांनी सांगितलं की मी जबाबदार आहे, माझ्याकडे बघून तुम्ही पैसे ठेवा. आणि अत्यंत चांगल्या उद्योजकांना त्यांनी चांगल्या पद्धतीचं कर्ज दिलंय, चांगल्या पद्धतीची वसुली केली आहे, म्हणून एवढा एम पी ए कमी आहे. प्रत्येकाची क्षमता वाढली पाहिजे. आता सभासदाची क्षमता वाढली पाहिजे, कर्जदाराची क्षमता वाढली पाहिजे, कर्मचाऱ्याची क्षमता वाढली पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काम केलं पाहिजे. भविष्य काळांमध्ये सुद्धा इथून पुढच्या काळांमध्ये ए आय आलंय. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. चांगले सॉफ्टवेअर आलेत, शासनाकडे वेगवेगळे फिल्टर आलेत. आता सिंगल गोष्टीत तुम्हाला कळतं. आमच्याकडे तर एवढं ॲडव्हान्स सचिन सर सॉफ्टवेअर आहे. पहिला हप्ता तटला म्हणलं की त्याची प्रिंट देतं ते, सेकंड हप्त्याला म्हणलं की दुसरी प्रिंट देतं, एन पी एत गेलं म्हणलं की तिसरी प्रिंट देतं. तुम्ही काहीही मागा, इतकी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. आणि तुमचं सभासदांचं कौतुक, चौदाव्या वर्षी चौदावी वार्षिक सर्वसाधारण सभा आपल्या संस्थेची कॉर्पोरेट ऑफिसमध्ये होईल. म्हणजे पूर्वीचा काळ गेला आता. कसलं तरी फर्निचर असेल तिथं आम्ही बसलेले असेल, टोपीवाली माणसं पण आतमध्ये बसलेली असतील, आम्ही कॉर्पोरेट माणसं आहे. अकराव्या मजल्याचा स्लॅब पूर्ण झालाय, बाराव्या मजल्याचा जेव्हा संस्थेच्या स याचा स्लॅब होईल तेव्हा आपण कॉर्पोरेट ऑफिसमध्ये गेलेलो असू. ही बदलाची लक्षणं आहेत. मला स्वतःला असं वाटतंय मी जास्त बोलू नये, शहाण्या माणसाला जास्त सांगू नये, पण एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे की सल्लागारांना आणि सभासदांना की ज्या संस्थेचे आपण सल्लागार आहोत, सभासद आहोत, चांगले कर्जदार संस्थेकडे घेऊन या. एखाद्या गावामध्ये मोठा पाटील, देशमुख, इनामदार, देसाई असेल तर त्याला सांगा की तुझं आमच्या शाखेकडे काय काम नाही, तू दुसरीकडे जा. पण एखादा चांगला गरीब सामान्य फटका माणूस असेल, केळी विकणारा, पण हप्ता त्याचा वेळेवर भरणारा असेल तर त्याला संस्थेत सगळ्या शाखा अधिकाऱ्यांनी अतिशय सन्मानानं त्याला वागवलं पाहिजे. आणि ही सन्मानाची गोष्ट आपल्याला यशाकडे घेऊन जाईल असं मला स्वतःला वाटतंय. मनापासून तुमचं अभिनंदन. इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळी सभासद मंडळी आलेले आहात. या कार्यक्रमासाठी आमच्या त्या ताई आलेल्या आहेत, त्यांचे मिस्टर आलेले आहेत, त्यांचंही मनापासून कौतुक. सगळे ज्येष्ठ सभासद आमची मंडळी आलेली आहे, त्यांचंही कौतुक. ठेवीदारांना विनंती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं संस्था मोठी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या मंडळींची आहे. तुम्हा सगळ्यांना मी मनापासूनची शुभेच्छा देतो आणि सांगतो, सिद्धरामेश्वरा, अशा कष्टकरणी श्रमिकांसाठी जास्तीत जास्त बळ तू आम्हा सगळ्या मंडळींना दे. आमच्या कष्टाला यश फक्त दे. आम्ही चुकीच्या माणसाची शिफारस करणार नाही, चुकीचं कर्ज आमच्याकडून जाणार नाही याची काळजी घे. कारण राज्यामधल्या अनेक संस्था आपण बघतोय, संस्था चालक बघतोय, पण खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळी मंडळी इथं करतोय. आपण पैसेवाले आहात, आपण सुज्ञ आहात, कारण पैसेवाल्याला श्रमाची भाषा, कष्टाची भाषा जास्त कळत असते आणि त्या भाषेनं आपण सगळी मंडळी खूप हे होत असताय. खूप चांगलं यश तुम्हाला मिळेल अशा सदिच्छा आमच्या सगळ्या एका गणवेशामध्ये असलेल्या सगळ्या आमच्या रणरागिणी भगिनी आणि आमचे सगळे ज्येष्ठ सगळे अनुभवी यंगस्टार असलेले आमचा स्टाफ, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण ही संस्था ही काही एकट्या दुकट्याची नसते, एकट्यानं ती चालत नसते. आपल्यासारखे श्रमाचे हात त्याच्यामध्ये रोज काम करत असतात. म्हणून तुम्ही सगळेजण हे संस्था यशस्वी करण्यासाठी, मोठी करण्यासाठी मदत करत आहात. तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद पवार साहेब.
मोठा स्टॅमिना दिसतो.
मंडळी, व्यक्तिमत्वाला साजेसं नाव असणाऱ्या व्यक्ती खूप कमी असतात आणि मला वाटतंय त्या कमी.
अभ्यास बी मोठा, स्टॅमिनाही मोठा.